ब्राझीलमध्ये विमानाचा भीषण अपघात झालाय. आकाशात प्रवास करत असलेलं हे विमान अचानकपणे जमिनीवर कोसळलं. मिळालेल्या माहितीनुसार हे एक प्रवासी वाहतूक विमान होतं. या विमानात एकूण अठ्ठावन्न प्रवासी आणि चार क्रू मेंबर्स होते. मिळालेल्या माहितीनुसार या दुर्घटनेत वैमानिकासह बासष्ट जणांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. पण म्हणतात ना, देव तारी त्याला कोण मारी, अशीच एक घटना या विमान अपघातात घडलेली आहे. यातून एक माणूस बालंबाल बचावला. कसं तेच आपण पाहणार आहोत. पण त्या अगोदर बोल हटके हे आपलं यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका. शुक्रवारी ब्राझीलमध्ये झालेल्या एका विमान अपघातात बासष्ट जणांचा मृत्यू झाला. हे विमान ब्राझीलमधील साओ पावलो शहराजवळ दुर्घटनाग्रस्त झालं होतं. तसंच या अपघातात विमानातील जवळपास सर्वच प्रवाशांचा मृत्यू झाला. दरम्यान काळ आला होता पण वेळ आली नव्हती या वाक्प्रचाराप्रमाणे या अपघातात एक जण बालंबाल बचावला. हा तरुणही याच विमानातून प्रवास करणार होता. मात्र उशीर झाल्यानं कर्मचाऱ्यांनी त्याला विमानात चढू दिलं नाही. त्यामुळं तो विमानातून प्रवास करू शकला नाही. त्यानंतर काही वेळातच हे विमान दुर्घटनाग्रस्त झालं. मात्र विमानात न चढल्यानं हा प्रवासी सुदैवानं वाचला. याबाबत असं झालं की अँड्रिओना ॲसिस नावाच्या या प्रवाशाकडं अपघातग्रस्त झालेल्या विमानाचं तिकीट होतं. मात्र तिकीट असूनही अखेरच्या क्षणी उशीर झाल्यानं त्याला विमानात चढता आलं नाही. त्यामुळं त्याचा पुढचा प्रवास झाला नाही. तो या दुर्घटनेतून बचावला. प्रसारमाध्यमांना दिलेल्या मुलाखतीत अँड्रियाने सांगितलं की, मला विमान कंपनीच्या एका कर्मचाऱ्यानं विमानात जाण्यापासून अडवलं. त्यावरून माझा त्या कर्मचाऱ्याशी वादही झाला. मात्र तरीही त्यानं मला विमानात बसू दिलं नाही, कारण मला थोडा उशीर झाला होता. बोर्डिंग गेटवर बसलेल्या व्यक्तीसोबतही माझा वाद झाला. मात्र तरीही मला विमानात बसू दिलं गेलं नाही. मी वैतागलो होतो. मात्र जेव्हा या विमानाला अपघात झाल्याचं समजलं तेव्हा मला ज्या कर्मचाऱ्यानं विमानात जाण्यापासून रोखलं त्याला शोधून मी त्याला कडकडून मिठी मारली.